आता हा धनगर नाही एकटा, या धनगर समाजाबरोबर आमचा मराठा बांधव पण आहे, आमचा इतर सर्व बंजारा समाज पण आहे, सर्व आम्ही एकत्र आहे. आता आता हे आरक्षणाचा आमचा निकाल तुमच्या बापाला देखील लावावा लागणार आहे, लक्षात घ्या.
नक्कीच बाप्पू, आता फक्त तुम्ही नाहीयेत तर तुमच्या सोबत गोरगरीब, अठरा पगड जाती आणि कट्टर शहाण्णव कुळी मराठे सुद्धा तुमच्या सोबत आहेत. बघू आता कोणाचा बाप आडवा येतोय ते. धनगर समाजाला त्यांचा हक्क मिळालाच पाहिजे.